नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या युट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नवीन aaple sarkar seva kendra म्हणजेच त्याला आपण ई सेवा केंद्र म्हणतो, हे घेण्यासाठी काय प्रक्रिया करावी लागणार आहे, कुठे अर्ज करायचा आहे, त्यासाठी काय प्रोसेस असणार आहे, पूर्ण A to Z माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये aaple sarkar seva kendraमध्ये कुठले काम होतात, यामध्ये कामाचे स्वरूप कसं असणार आहे याची माहिती घेणार आहोत. त्यानंतर aaple sarkar seva kendra घेण्यासाठी कोणकोणत्या साधन सामग्रींची गरज लागणार आहे, म्हणजे डिव्हाइसेस कुठले कुठले लागणार आहेत त्याची माहिती घेणार आहोत. त्यानंतर हा केंद्र घेण्यासाठी निकष कुठले कुठले आहेत याची पण माहिती घेणार आहोत. त्यानंतर केंद्र मिळवण्यासाठी काही रक्कम डिपॉझिट किंवा काही रक्कम खर्च करावी लागेल का याची पण माहिती घेणार आहोत. त्यानंतर शेवटची जी बाब आहे, अर्ज कुठे आणि कशी करावी, या सर्व A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, माझ्याकडे मागील 7 ते 8 वर्षापासून aaple sarkar seva kendraची ID असल्यामुळे यामध्ये चांगला मला अनुभव आहे. यामध्ये येणारे काही अडचणी जे देखील आपल्याला असतील तर आपण नक्की कमेंट करून विचारू शकता, त्याचं मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, ज्यांना नवीन aaple sarkar seva kendra घ्यायची आहे, ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे, त्यांना aaple sarkar seva kendraमध्ये कुठले कुठले सर्व्हिसेस मिळतात, कामाचे स्वरूप काय असणार आहे हे पण माहीत असणं गरजेचं आहे. जर मित्रांनो आपण जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, non creamy layer, caste certificate किंवा अजून असे शेतकऱ्याचा दाखला, अजून बऱ्याच दाखले आपण काढण्यासाठी कधी ना कधी aaple sarkar seva kendra किंवा सेतू केंद्रात गेलाच असाल. तेच काम आपल्याला या केंद्रातून करायचं आहे मित्रांनो. त्याची युजर आयडी आणि पासवर्ड घ्यायची आहे आणि तो काम आपल्याला चालू करायचा आहे. यासाठी शासनाने काही ठरवून दिलेले नियम आहेत, निकष आहेत, त्याचे पालन करावे लागतील. त्या निकषात आपण बसलो तरच आपल्याला हा केंद्र मिळणार आहे. मित्रांनो, aaple sarkar seva kendra घेण्यासाठी मुख्य 2 शासन निर्णय आहेत. मित्रांनो, मुख्य म्हणतोय असे भरपूर शासन निर्णय aaple sarkar seva kendraबाबत आहेत, पण प्रामुख्याने 2 जे GR आहेत ते aaple sarkar seva kendraबाबत आहेत. यामध्ये जो जुना शासन निर्णय आहे, 19 जानेवारी 2018 हा शासन निर्णय निघाला होता. या शासन निर्णयामध्ये जे जुने ई सेवा केंद्र होते, सेतू केंद्र होते, त्याला कॉमन ब्रँडिंग करून aaple sarkar seva kendra नाव देण्यात आलं होतं आणि भरपूर माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. हे आपण शासन निर्णय वाचू शकता, याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. त्यानंतर दुसरा जो शासन निर्णय आहे मित्रांनो, जुना जो शासन निर्णय होता 2018च्या, त्या शासन निर्णयातील जो निकष होते त्याला सुधारित करून 27 मार्च 2025 ला एक नवीन शासन निर्णय निघालेला आहे. या शासन निर्णयामध्ये जे जुने निकष होते त्याला बदलून केंद्र वाढीसाठी यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जे जुने एक केंद्र असायचं त्या ठिकाणी 2 केंद्र म्हणजे दुपटीने केंद्र वाढवलेले आहेत मित्रांनो, कारण नागरिकांना याची चांगली सोय व्हावी आणि या नवीन शासन निर्णयामध्ये घरपोच सेवा देण्याची पण तरतूद करण्यात आलेली आहे. आणि नवीन दरपत्रक, जुने जे दर होते मित्रांनो आपले सरकार सेवा केंद्र चालकांचे ते खूप कमी होते, त्यांना अजिबात परवडत पण नव्हतं. आता सुधारित दरपत्रिका देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते पण आपण पुढे कॉम्प्युटर स्क्रीनवर पाहणार आहोत मित्रांनो. दोन्ही पण शासन निर्णय आपण पाहणार आहोत आणि यामध्ये दरपत्रक निकष, नवीन निकष पण आपण पाहणार आहोत मित्रांनो. यानंतर आपल्या मनामध्ये दुसरा प्रश्न असेल की जर आपण नवीनच या क्षेत्रात असेल आणि नवीन आपले सरकार सेवा केंद्र घेण्याची आपल्याला इच्छा असेल तर यासाठी कुठले कुठले साधन लागणार आहेत. एक तर आपल्याकडे चांगला गाळा असणं गरजेचं आहे, त्यामध्ये कस्टमरला किंवा ग्राहकांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे एक कॉम्प्युटर पाहिजे, कलर प्रिंटर पाहिजे, स्कॅनर पाहिजे. कलर प्रिंटर कशासाठी की दाखले जे असतात प्रिंट करण्यासाठी कलर प्रिंटर आपल्याला लागणार आहे. त्यानंतर बायोमेट्रिक डिव्हाइस पाहिजे. या सर्व डिव्हाइसेस आपल्याकडे असल्यास आपण काम चालू करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर आपल्याकडे चांगल्या स्पीडचा इंटरनेट सुद्धा असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर रिक्त जागेसाठी आपण अर्ज करू शकता. त्यानंतर दुसरी जे प्रश्न आहे मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी काही डिपॉझिट रक्कम लागेल का, काही खर्च करावे लागतील का? मित्रांनो यासाठी कुठलीच एक रुपया लागणार नाही. ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्यावेळी आपल्याला अर्ज करायचे आहे आणि आपण त्या निकषात बसलो तर आपल्याला तो केंद्र मिळून जाईल. फक्त एवढं असणार आहे मित्रांनो, ज्यांच्याकडे CSC ID असणार आहे त्यांना प्राधान्य असणार आहे. समजा एका गावामध्ये एक रिक्त जागा असेल, त्यासाठी 10 लोकांनी जर अर्ज केले, त्या एका रिक्त जागेसाठी ज्यांच्याकडे CSC ID आहे त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यांची जर संख्या एकापेक्षा जास्त असतील तर त्यामधून ज्यांचे ट्रान्झॅक्शन व्यवहार जास्त आहेत त्यांना तो केंद्र देण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो हा केंद्र मिळवण्यासाठी अर्ज कुठे आणि कसे करावा हे देखील आपल्या मनामध्ये प्रश्न असेल. तर मित्रांनो प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवरती, संकेतस्थळावरती त्यांच्या जिल्ह्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक प्रभागातील रिक्त जागांसाठी जाहीरनामा काढण्यात येते. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तो जाहीरनामा पाहायचा आहे किंवा आपल्या स्थानिक वृत्तपत्रांमध्ये त्याची जाहिरात दिली जाते. त्या जाहिरातीमध्ये जेवढे रिक्त जागा आहेत त्याची माहिती देण्यात आलेली असते. आपण त्यानुसार जर आपल्या गावामध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये जर एखादी रिक्त जागा असेल, आपण त्या निकषामध्ये आपण बसत असाल तर आपण तो फॉर्म भरून आपल्याला अर्ज करता येणार आहे. भविष्यामध्ये अर्ज केल्यानंतर त्या अर्जाची छाननी होईल. आपण जर निकषात बसाल तर आपल्याला तो अर्ज मंजूर करण्यात येईल. मित्रांनो दोन्ही शासन निर्णय आणि रिक्त जागेसाठी निघालेले जाहीरनामे, मंजूर झालेले अर्ज आपण पुढे कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला एक विनंती करू इच्छितो, अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच आता सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे दिसणाऱ्या बेलवरती क्लिक करा, कारण अशीच महत्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील मिळत राहणार आहे.
मित्रांनो, आता आपण शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय यामध्ये आपले सरकार सेवा केंद्रासाठी महत्त्वाचे दोन शासन निर्णय यामध्ये आहेत. तसे भरपूर शासन निर्णय निघालेले आहेत, पण यामध्ये 19 जानेवारी 2018 आणि त्यानंतर जे दुसरा नुकतंच निघालेला आहे 27 मार्च 2025 या दोन शासन निर्णय महत्त्वाचे आहेत. 19 जानेवारीच्या शासन निर्णयामध्ये पूर्ण मार्गदर्शक सूचना देण्यात आलेली आहे आणि यामध्ये maha e seva kendra किंवा इतर सेतू केंद्र ह्या जे नाव होते सगळे वगळून aaple sarkar seva kendra हे कॉमन ब्रँडिंग करण्यात आलेलं आहे. कुठलाही CSC असू द्या किंवा maha e seva kendra असू द्या किंवा सेतू केंद्र असू द्या, सर्वांना aaple sarkar seva kendra हे नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये aaple sarkar seva kendra स्थापन करण्याचे निकष दिलेले आहेत, पण हे आत्ताच्या जे नवीन शासन निर्णय आहे यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, ह्याची संख्या डबल करण्यात आलेली आहे, ते आपण पाहणार आहोत आपण. त्यानंतर aaple sarkar seva kendra स्थापन करण्याची कार्यपद्धती, हे दोन्ही शासन निर्णय मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईन मी, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून आपण पाहू शकता. आपण जर यामध्ये वाचत बसलो तर खूप उशीर होईल मित्रांनो आणि व्हिडिओ पण खूप मोठा होईल. या ठिकाणी सेवाचे तपशील यामध्ये पाहू शकता तुम्ही. त्यानंतर aaple sarkar seva kendra चालकांची कर्तव्य आणि जबाबदारी, आपण कशा प्रकारे कुठल्या नियमाचे पालन करायला हवं यामध्ये दिलेलं आहे, आपण हे पाहू शकता. त्यानंतर महा ऑनलाईन किंवा महा आयटीचे काय जबाबदारी आहेत ते पण यामध्ये दिलेले आहेत. जिल्हाधिकारी यांचे काय जबाबदारी आहेत हे पण यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर aaple sarkar seva kendraवर प्रशासकीय कारवाई, प्रशासकीय भविष्यात जर आपण नियमाच्या विरोधात वागलात, काहीतरी नियम मोडलात तर आपल्या विरोधात काय प्रशासकीय कारवाई होणार आहेत हे पण यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर यामध्ये CSC SPV भूमिका आणि जबाबदारी, CSC ची काय भूमिका यामध्ये जाणार आहे ते पण यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर महाऑनलाईनची भूमिका, हे जुने शासन निर्णय होतं, आता जे आहे हे महाऑनलाईन कडून काढून आता महाआयटीकडे देण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी पूर्ण तपशील यामध्ये देण्यात आलेली आहे. निवड करताना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कशी निवड करण्यात येते काय सर्व माहिती यामध्ये आहे, एकदा आपण वाचायचं आहे. त्यानंतर कॉमन ब्रँडिंग, सर्व CSC असू द्या किंवा maha e seva kendra असू द्या किंवा सेतू केंद्र, सर्व केंद्रांसमोर असा आता बोर्ड आपल्याला लावणं गरजेचं आहे. हे 2018च्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो आता जे नवीन शासन निर्णय आहे यामध्ये फक्त निकष, ह्यांचं म्हणणं काय आहे की 2011च्या जनगणनेनुसार हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निकष देण्यात आलेले होते, मात्र त्यानंतर अजून एकदा पण जनगणना झाले नाही नवीन आता.
पण लोकसंख्या तरी वाढतच आहे, तर त्या दृष्टिकोनातून केंद्रांची संख्या कमी पडत आहे. काही ठिकाणी गर्दी पडतात केंद्रावरती. जून किंवा जुलै महिन्यामध्ये जे शाळकरी मुलांची गर्दी भरपूर पडलेली असते. हा प्रश्न विचारात घेऊन शासनाने जे केंद्र होते चालू, समजा पूर्वीच्या जुन्या शासन निर्णयामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक केंद्र असा त्यांनी सांगितला होता, पण यामध्ये किमान 2 केलेले आहेत. त्यानंतर 5000 पेक्षा अधिक लोकसंख्येसाठी 2 केंद्र जुन्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं होतं आणि ते आता वाढवून 4 करण्यात आलेले आहे. या सर्व गोष्टीमध्ये डबल केलेलं आहे मित्रांनो, ह्या सर्व निकषामध्ये आता डबल करण्यात आलेले आहे. यामुळे आपल्याला पण aaple sarkar seva kendra मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आता ज्यावेळी आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जाहीरनामा निघेल त्यावेळी आपण लगेच अर्ज करू शकता आणि आपण त्या निकषात बसत असाल तर लगेच आपण केंद्र घेऊ शकता. मित्रांनो, त्याचबरोबर जे जुनं दरपत्रक होतं ते आताच्या घडीला aaple sarkar seva केंद्रवाल्यांना परवडत नव्हतं. एवढी महागाई वाढलेली आहे. एका प्रिंटला जर आपण बाहेर नेट कॅफेवाले जर बघितलं 10-20 रुपये प्रिंट घेतात आणि जे जुने दर होते पूर्ण यामध्ये 35-34 रुपये 33 पैसे इतका दर पूर्ण टोटल, त्यामध्ये महाआयटीचा पण रक्कम जायचं आणि एका टाकल्यामध्ये काहीतरी 8-9 रुपये कमिशन aaple sarkar seva केंद्रवाल्याला वाचायचं, पण हे सफिशियंट नव्हतं. यामुळे शासनाने दर पण वाढवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता हे 35 रुपयावरून म्हणजे 34 रुपये 33 पैसेवरून 50 रुपये करण्यात आलेले आहे. यामध्ये केंद्रात राज्य सेतू केंद्राचा वाटा हे पूर्ण देण्यात आलेला आहे. यामधून महाआयटीला 10 रुपये जाणार आहे आणि यातून जिल्हा सेतू सोसायटीला 5 रुपये जाणार आहे आणि 32 रुपये जी aaple sarkar seva kendra चालक आहेत त्यांना मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, जर आपण घरपोच सेवा दिली, जर एका ग्राहकाला उत्पन्नाचा दाखला हवा आहे आणि तुम्ही त्याच्या घरी जाऊन डॉक्युमेंट्स घेऊन त्याला घरीच उत्पन्नाचा दाखला दिलात तर याच्या व्यतिरिक्त ह्या 50 रुपयाच्या व्यतिरिक्त आपल्याला अजून 100 रुपये मिळणार आहेत. यामध्ये 80% aaple sarkar seva केंद्राचे राहतील आणि बाकीचे 20% जे आहेत महाआयटीचे राहतील. यामधून तुम्हाला 80 रुपये मिळणार आहेत जर तुम्ही घरपोच सेवा दिली तर. मित्रांनो, अशा प्रकारे यामध्ये जे नवीन निकष होते त्यामध्ये सुधारणा करून शासनाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि aaple sarkar seva केंद्रांना थोडाफार दिलासा मिळालेला आहे. आता मित्रांनो, हे शासन निर्णय झालं, पण आता जे शासन निर्णयानुसार जे जाहीरनामे निघतात ते कशा प्रकारे बघायला पाहिजे आणि अर्ज कशा प्रकारे केला पाहिजे ते आपण पाहणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या दोन्ही शासन निर्णयाचं पूर्ण माहिती ह्या पोस्टमध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे aaple sarkar seva kendra कशी घेतली पाहिजे यामध्ये पूर्ण माहिती शॉर्टिंग करून देण्यात आलेली आहे. आपण जर शासन निर्णय जर आपल्याला किचकट वाटत असेल तर जास्त माहिती वाचणं आपल्याला आवडत नसेल तर हे शॉर्टिंग करून दोन्हीचं मिक्सर करून यामध्ये हे पोस्ट बनवण्यात आलेले आहे, हे आपण वाचू शकता. दोन्हीची माहिती एकाच पोस्टमध्ये घेऊन हे ठराविक माहितीचा पोस्ट बनवण्यात आलेला आहे, हे आपण वाचू शकता आणि यातून आपण जे आपल्याला माहिती पाहिजे तेच आपण ह्यामध्ये मिळवू शकता. त्यानंतर मित्रांनो जाहीरनामा बघण्यासाठी आपल्याला काय करायचं, ह्या लिंकवर यायचं आहे. ह्याचा लिंक, दोन्हीचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण या ठिकाणी येऊ शकता. ह्याची फायदा काय सांगू द्या की मित्रांनो, जर आपल्याला आपल्या जिल्ह्याचा वेबसाईट माहीत नसेल, संकेतस्थळ माहीत नसेल तर आपल्या सर्व जिल्ह्याचे संकेतस्थळ ह्याच एका पोस्टमध्ये मिळतील, आपल्याला एका पेजवर मिळतील. जे कुठला आपला जिल्हा असेल त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला त्या जिल्ह्यावरती पोहोचायचं आहे. मला समजा मी आता सोलापूर जिल्ह्याचा आहे आणि मी सोलापूर जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करतोय, तर यावरती मी सोलापूरच्या लिंकवरती क्लिक करतोय, त्यानंतर डायरेक्टली मी माझ्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती येऊन जाणार आहे या ठिकाणी. त्यानंतर आता मला काय करतोय मित्रांनो, या ठिकाणी मराठी करून घेतोय भाषा मी. त्यानंतर या ठिकाणी मला काय करायचं, आता जाहीरनामा बघायचा आहे. जाहीरनामा नुकतं नवीन तरी अजून निघालेलं नाही कुठल्या जिल्ह्यामध्ये, किंवा आपल्या जिल्ह्याचे आपण चेक करू शकता. आता जे जुने जाहीरनामा आहे ते आपल्या माहितीसाठी दाखवतोय मित्रांनो, कशा प्रकारे जाहीरनामा निघतं आणि त्यावरती निवड प्रक्रिया कशी होती. यामध्ये सूचनामधून जे ताज्या घडामोडी आहेत यावरती क्लिक करून घेतोय मी. तुम्ही पण तुमच्या जिल्ह्याच्या अशा टॅबमधून मेनूमधून आपण सर्च करू शकता. त्यानंतर खाली घेतोय मी संग्रहित वरती क्लिक करून घेतोय मी. त्यानंतर पुढचा पेज घेतोय मी. सोलापूर जिल्ह्यामध्ये मला वाटतं की काहीतरी 2024 ला जुलै 2024 मध्ये जाहीरनामा निघाला होता, ते आपण पाहूया. तुमच्या माहितीस्तव मी सांगतोय मित्रांनो. आपण पाहू शकता या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्राबाबत 29/7/2024 ला जाहीरनामा निघाला होता. या ठिकाणी क्लिक करून आपण पाहूया कशा प्रकारे जाहीरनामा असतं. या ठिकाणी पाहू शकता जिल्हा तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती सोलापूर हे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जाहीरनामा निघतं मित्रांनो. यामध्ये आपण पाहू शकता किती जागासाठी 330 रिक्त केंद्रासाठी जाहीरनामा निघाला होता आणि यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचे थोडेफार चेंजेस होऊ शकतात. त्यामध्ये जास्त काही नाही, काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन अर्ज मागवतात, काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज मागवतात. त्याची आपण आपल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन चेक केल्यानंतर आपल्याला कळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे गाव, तालुका, केंद्र किती शिल्लक आहे ते ह्यामध्ये असं दिसतं सगळं. त्यानंतर आपलं गाव यामध्ये असेल तर आपण ह्यामध्ये अर्ज करण्याची आपल्याला मुभा मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सोय असल्यामुळे हा फॉर्म देण्यात आलेला आहे. यामध्ये फॉर्मची माहिती आपल्याला जी माहिती फॉर्ममध्ये मागण्यात आलेली आहे भरून आपल्याला कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने जमा करायची आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे जाहीरनामा आहे. त्यानंतर केंद्र कशा प्रकारे मंजूर होतात ते पण आता पाहूया, लिस्ट कधी कशी लागते. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता 5/12/2024 ला मंजूर यादी लागलेली आहे. आता एका तालुक्याचा आपण प्रत्येक तालुक्याची वेगवेगळी यामध्ये लिस्ट देण्यात आलेली आहे. आपण एका तालुक्याचं पाहूया. तर यामध्ये पाहता येईल मित्रांनो, पूर्ण अशी मंजूर यादी लावण्यात आलेली आहे आणि यामध्ये असे नाव, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि या ठिकाणी जी कारवाई केली, कशामुळे ते सिलेक्ट झाले, हे सर्व माहिती यामध्ये दिसणार आहे. अशा प्रकारे केंद्र सुद्धा मंजूर होणार आहे.
मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असणार आहे. काही प्रश्न सुद्धा आपल्या मनामध्ये असतील, काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ लाईक तर अवश्य केलंच पाहिजे. इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.